आपण थेट जाणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या आईला भेटण्यासाठी गेलेले आहेत, त्या ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान सध्या त्यांच्या आई यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत आणि ही दृश्य आता आपण बघतोय. भरघोस मतदान करा, 100% मतदान झालं पाहिजे असं त्यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं होतं आणि आता त्यांनी अहमदाबाद इथे ते गेले असता, मतदानासाठी हक्क बजावण्यासाठी गेले असता आपल्या आईची भेटही घेतली. अमित शाह हे गांधीनगरमधून उमेदवार आहेत आणि आता सध्या आपण अमित शाह हे अहमदाबाद ह्या ठिकाणी उपस्थित असल्याची दृश्य बघतोय. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय की अमित शाह या ठिकाणी आता उपस्थित आहेत अहमदाबादमध्ये आणि आपण आता पुन्हा एकदा बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या आईला भेटण्यासाठी गेले असता त्यांच्या आईने त्यांना प्रेमाचा घास भरवलेला आहे. आपण ही दृश्य बघतोय. त्यांच्या आईने आशीर्वाद दिलाय की हे मतदान उत्तम जाओ, हे मतदान 100% यशस्वी हो असा आशीर्वादही ह्या माध्यमातून देण्यात येतोय. आपण पाहतोय ही दृश्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या आईला भेटण्यासाठी अहमदाबादमध्ये गेलेत आणि मोदींनी आपल्या आईची भेट घेतली आहे. आईंनी त्यांना आशीर्वादही दिले आहेत. आपण ही थेट दृश्य बघतोय, तसंच एक छोटीशी भेटही त्यांनी दिलेली आहे. भरघोस मतदान करण्याचं देशवासियांना मोदींनी आवाहनही केलं होतं. मतदानाला जाण्यापूर्वी अहमदाबादमध्ये पंतप्रधानांनी आपलं मत दिलेलं आहे. एकूणच ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये